मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. दोन महत्वाचे मुद्दे मांडायचे आहेत. उच्च न्यायालयाचा एक निकाल आलाय, निकाल नव्हे, नोंदणी आली आहे. आठवत असेल, बदलापूर प्रकरणामध्ये ठाणे जिल्ह्याच्या सत्र न्यायालयाने त्या पोलिसांवर जे एन्काउंटरमध्ये, अक्षय शिंदेच्या एन्काउंटरमध्ये सहभागी होते, त्या पोलिसांवर ताशेरे ओढत त्यांना दोषी धरलं होतं आणि मग हल्लकल्लोळ माजला होता. एका निरपराध जीवाला महाराष्ट्र पोलिसांनी कसं मारलं याविषयी चर्चा सुरू झाली. आवाज बंद केला, सत्य बाहेर येणार नाही, पोलिसांच्या करवी वापरलं, कारण महाराष्ट्र पोलिसांचा प्रमुख म्हणून, गृहमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आहेत. करावं लागतं, असा गोंधळ करायचा असतो. केला, ती औपचारिकता पूर्ण झाली. कोर्टाच्या या निकालावर कालचा हायकोर्टाचा निकाल बघितलाय. एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ॲप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ॲप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. हायकोर्टाने विचारलंय की अहो, या प्रकरणामध्ये हायकोर्ट सुनावणी घेत असताना आणि काही दिवसावर तारीख आलेली असताना सत्र न्यायालयाला एवढ्यात आपलं मत व्यक्त करण्याची गरज होती का? खरंय, आपल्यापेक्षा वरिष्ठ कोर्ट ज्या विषयाची सुनावणी घेत आहे त्या विषयात असे निरीक्षण नोंदवून असा निकाल देण्याची आवश्यकता होती का, असं मी नाही विचारत आहे, हायकोर्ट विचारत आहे. हायकोर्टाच्या दोन न्यायाधीशांनी हा प्रश्न विचारलाय. दोन न्यायाधीशांनी ताशेरे ओढलेत म्हणून आपण. असं जर असेल तर विचार करायला पाहिजे यावर गोंधळ घालणाऱ्यांनी काय घडत आहे. मी अक्षय शिंदेच्या प्रकरणाचा संदर्भ यासाठी दिला की एखादं प्रकरण उचलायचं आणि त्यावर काहीही बोलत राहायचं, ही जी नवी पद्धत आली आहे ना, ती घातक आहे. आता स्वारगेटमध्ये एक निंदनीय घृणास्पद घटना घडली आहे आणि ती घटना आहे तरुणीवर अत्याचाराची. त्या तरुणीवर अत्याचार झाल्यानंतर जो काही हल्लकल्लोळ महाराष्ट्राच्या राजकारणात माजला आहे त्याविषयी मला बोलायचं.
घटना निंदनीय आहे. महिलेच्या अब्रूवर घातलेला घाला कधीच मान्य होऊ शकत नाही, त्याचं कसंच समर्थन करता येत नाही. पण मी नेहमी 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 एक प्रश्न विचारतोय, नेहमी एक प्रश्न विचारतोय, जरा मागे घडलेल्या घटना तपासून बघा, त्याचे काही सेम कनेक्शन्स सापडतायत. Same connections. आरोपी कर्नाटकाशी संबंधित असतो, आरोपी राजकीय पक्षाशी संबंधित असतो. मग एखादी घटना घडत असते, ती घडत असते की घडवली जाते, हा प्रश्न आमच्या जीवाला पडतोच. मंडळी, हा जो कोणी नराधम दत्तात्रय गाडे आहे, या गाडेच्या संबंधाने काही बातम्या व्हायरल होत आहेत. जरा बघा, काही फोटो मी तुम्हाला दाखवतोय. तुतारी आणि घड्याळ या दोन्ही व्यक्ती राजकीय पक्षाशी, त्यांच्या नेत्याशी संबंध असलेला हा दत्तात्रय गाडे, जो डीपीवर वेगळा फोटो ठेवतो, जो बॅनरवर वेगळ्याच माणसाच्या झळकतो आणि आपले राजकीय संबंध दाखवत राहतो. पुन्हा तोच प्रश्न येतो, एका राजकीय नेत्याच्या बॅनरवर तो झळकतो आणि त्याच राजकीय पक्षाचे समर्थक त्याचा निषेध करत, म्हणजे तोच व्यक्ती, झळकणारा व्यक्ती हा कुकर्मात सहभागी असतो, त्या कुकर्माचा निषेध करत राजकीय पक्षाची मंडळी देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालतात. घटना घडायच्या की घडवायच्या, आणि मग त्यावर गोंधळ घालून राज्यातली स्थिती वाईट आहे असं म्हणायचं. आणि याचा अनेक जण फायदा उचलत राहतात, अनेक जण फायदा उचलत राहतात. हे लक्षात घेतलं पाहिजे. हे आमच्या लक्षात येत नाही. म्हणजे हा राजकीय पक्षाशी कनेक्टेड असतो. मध्ये आमच्याकडे सुद्धा मराठवाड्यामध्ये त्याच पक्षाच्या युवा विंगच्या पदाधिकाऱ्यांनी एका मुस्लिम स्त्रीसोबत काय केलं होतं हे सगळ्या जगाला चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे, चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. अशा कितीतरी घटनांची मालिका मी सांगू शकतो. एकानंतर एक, एकानंतर एक, एकानंतर एक अशा घटना घडत राहतात. आणि या सगळ्यांच्यामध्ये सहभागी असलेल्या माणसांची राजकीय पार्श्वभूमी शोधली की ती बरोबर कनेक्टेड सापडते. मंडळी, या सगळ्या विषयामध्ये तोच विचार व्हायला हवा. आणि आमच्याकडचे काही लोक असतात, ते गृहराज्यमंत्री कदम, ते म्हणले बाई ओरडली कशी नाही.
आता कदमांना कसं सांगायचं की पहाटेच्या वेळी एका एसटीत दूर गिळाळू घेऊन गेल्यावर तोंड दाबून सुद्धा धरता येतं, ओरडता येत नाही. हिंस्त्र पशुच्या ताब्यात सापडलेल्या कोकराला आवाज करून काही उपयोग नाही याची जाणीव होते तेव्हा ते गुमान अन्याय सहन करतं, शिकार बनतं. ओ असले गृहराज्यमंत्री असतील तर बोलायचं काय? काय बोलायचं? किमान पक्षी या गृहराज्यमंत्र्यांना आपण कुठे व्यक्त होतोय आणि काय व्यक्त होतोय ते तरी कळलं पाहिजे. मंडळी, Analyser डिव्हाइन हे चॅनल आपल्याकडे सुरू आहे हे सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. Analyser डिव्हाइनच्या सबस्क्रायबरचा रेट घसरत चाललेला आहे. याचा अर्थ असा होतो की आध्यात्मिक विषयांमध्ये अनालायझरच्या प्रेक्षकांची रुची नाही असं मला वाटतंय. तो प्रयोग सुरू ठेवायचा असेल आणि सनातन हिंदू धर्माविषयीच्या सत्यकथा, सनातन सत्यकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर Analyser डिव्हाइन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्याचे सबस्क्रायबरही वाढलेच पाहिजे. नाही करणार. या संवेदना बोथट झालेली आणि तपासाची दिशा न सापडणारी माणसं यावर अशा स्वरूपात व्यक्त होत राहतील आणि आपल्या अडचणी वाढवत राहतील. बाकी काही नाही. या दत्तात्रय गाडेचे पॉलिटिकल संबंध जरा तपासून बघा आणि मग ठरवा. मग मी पहिल्यांदा जे उदाहरण दिलं होतं ते का दिलं होतं हे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार.